महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय प्रसंगी उपस्थित पूज्य भंते सागर बोधी, आर्याजी अभिधम्मा आणि आजच्या या मंगलमय प्रसंगी सर्व उपस्थित श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणाहून गेल्या अठरा वर्षापासून लगातार बुद्धगयेची धार्मिक धम्मसहल असेल, कोकण धार्मिक धम्मसहल असेल, भीमा कोरेगावची धार्मिक धम्मसहल असेल, चौदा एप्रिलची महूची धम्मसहल असेल, या ठिकाणावरून आपण धार्मिक धम्मसहलीचं आयोजन करत असतो. आज नवीन वर्ष लागलेलं आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला प्रथमतः सर्वांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपासून लागणारं नवीन वर्ष दोन हजार सव्वीस आपणा सर्वांच्या जीवनामध्ये अतिशय सुखा समाधानाने, आनंदाने हसून खेळून जाण्यासाठी बुद्ध धम्म संघाच्या प्रतापाने आपणा सर्वांना मंगलकामना, मंगलमैत्री. प्रिय सज्जनांनो, भीमा कोरेगावचा इतिहास आपणा सर्वांना माहीतच आहे. त्या ठिकाणी अठराशे अठराचं जे काही युद्ध झालं ते युद्ध न भूतो न भविष्यती झालेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, भीमा कोरेगाव या ठिकाणी फक्त आपले शूरवीर महार किती होते? पाचशे महार. आणि पेशवे किती होते? अठ्ठावीस हजार. लक्षामध्ये, केवळ आपल्या लोकांची, आपल्या पूर्वजांची एकच मागणी होती पेशव्यांना की आम्ही माणसं आहो, आम्हाला माणसासारखी वागणूक द्या, आमच्या गळ्याचं मडगं सोडा, कमरेचा झाडू सोडा, आम्ही तुमच्या बाजूनं आहो, तुमच्या बाजूनं आम्ही लढू. लक्षामध्ये, परंतु इथली पेशवाई त्यांना जास्त प्रिय होती आणि म्हणून आपल्या पूर्वजांचं पेशव्यांनी कुठल्याही प्रकारचं गळ्याचं गाडगं आणि पाठीचा झाडू काढण्यासाठी त्यांनी सहमती दिली नाही आणि म्हणून त्याचा राग म्हणून आपल्या शूरवीर महारांनी पेशवाईच्या विरोधात युद्ध केलं आणि फक्त पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा पूर्ण त्यांचा त्यांना धूळ चारली. म्हणजे एका एकाच्या वाट्यावर किती आले? इकडं अठ्ठावीस आहे की नाही, इकडं पाचशे महार आणि इकडं अठ्ठावीस हजार पेशवे, तर एकाच्या वाट्यावर छप्पन आलेले, छप्पन. म्हणून आपल्या सहज समाजामध्ये वावरताना लक्षामध्ये आपण काही बोलचाल झाली, काही कुरबुर झाली आहे की नाही, किंवा काही देणं घेणं आहे ते देणं घेणं होत नाही, किंवा कोणी उसनवारी घेतली आपल्याकडून ते देत नाही, किंवा काही वाद झाला तर सहज एक शब्द वापरला जातो, अरे जा जा म्हणतो आहे की नाही, तुझ्यासारखे छप्पन पाहिले म्हणतात आहे की नाही. तर हे हा जे छप्पन पाहिले म्हणतात ना, हा शब्द अठराशे अठराच्या युद्धावरून हे सिद्ध झालेला आहे लक्षामध्ये. आणि म्हणून या ठिकाणी अठराशे अठराचं युद्ध महारांनी जिंकल्यामुळं इंग्रजांनी त्यांचा शूरवीरपणा बघून त्यांच्या स्मरणार्थ इंग्रजांनी त्या ठिकाणी विजयस्तंभ उभारलेला आहे. आणि त्या विजयस्तंभाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे सत्तावीस साली त्या ठिकाणी भेट दिली होती. आणि बाबासाहेबांनी तेव्हा आपणा सर्वांना जागरूकतेचा इशारा दिला की तुम्ही शूरवीरांची जनपद आहात. आणि म्हणून बाबासाहेब दरवर्षी एक जानेवारीला बाबासाहेब त्या ठिकाणी आपल्या पूर्वजांना सलामी देण्यासाठी बाबासाहेब त्या ठिकाणी जात असत. आणि म्हणून तेव्हापासून बाबासाहेबांच्या एक जानेवारीला जाण्याचा इतिहास लोकांनी लक्षामध्ये घेऊन आज तागायत त्या ठिकाणी आपले लोक त्या ठिकाणी एक जानेवारीला मोठ्या प्रमाणावरती जातात. दर वर्षाप्रमाणे आपण सुद्धा बुद्धभूमी मावसाळ्यावरून त्या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आपण जात असतोय. तर या ठिकाणी आयुष्मान बौद्ध उपासक उत्तमरावजी जाधव, मी शहाबाजारला असताना अगदी कॉलेज विद्यार्थी दशेमध्ये असताना आम्ही त्यांच्या परिवारामध्ये त्यांच्या घरामध्ये लहानाचे मोठे झालो. आता ते शहाबाजारला नाहीत, मी शहाबाजारला नाही, तर या ठिकाणी ते आज आलेले आहेत. जाधव साहेबांना या ठिकाणी मी सूचना करतो, या ठिकाणी आपण बुद्ध बाबासाहेबांना अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करून या ठिकाणी पूजन करावं.
दोघं पण आलेलो ना आम्ही. मिसेस पण आहे सर.
हा ताई बघितलं ना मी, ताईला बघितलं.
त्याच्यात लावा. हा, त्याच्यात लावा, त्या अगरबत्त्या लावा, मेणबत्त्या.
वंदन. त्याचप्रमाणे या ठिकाणी संपूर्ण महिला मंडळाच्या वतीने खरं तर आपण कोणाचंही नाव घेता येणार नाही आणि प्रत्येकाचं नाव घ्यायला आपल्याला वेळ पण नाही आहे. तर महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांचं या ठिकाणी पूजन होईल. तर गल्ली ग्रुपच्या सदस्यांना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण समोर यावं. या टूरमध्ये जालना जिल्ह्यातून आलेल्या आहेत आमच्या बौद्ध उपासिका संगीताताई गाडेकर आणि सिंधुबाई जाधव ह्या जाफराबाद तालुक्यातून आल्या आणि ह्या जालना जिल्ह्यातून आलेल्या आहेत. त्या दोघींना सुद्धा सूचना आहे की आपण समोर यावं.
कॅमेऱ्याकडे पाहता.
सर्वांनी हात जोडावा. बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतेन कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि.
यमहं वदामि तं वदेत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
त्रिशरण समनगमन संपूर्ण.
अहं
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि.
Kamesu micchācārā veramani sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kamesu micchācārā veramani sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramani sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramani sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramani sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramani sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitva appamādena sīlaṃ sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.